चला इकडं महिला बसलेल्या आहेत, महिला आता नाचणार आहेत. संचिता काकी नाचणार आहेत. बुवा कोण आहे ह्याच्यात? बुवा
ताई आहे, पूजा सकपाळ आहे.
पूजा बुवा किती रे बुवा? पूजा सकपाळ बुवा, आमच्या आत्या बुवा. इकडं ताई पपी ताई आहे बुवा. हा हा तीच आहे. आणि इकडं वहिनी आहेत, वहिनी आहेत, वहिनी बुवा आहेत, वहिनी बुवा आहेत. गणपती बाप्पा आहे समोर आपल्या. आणि आता मस्त आहे की आपल्या सकपाळ भावकीचा मस्तपैकी गोविंदा, सॉरी गोविंदा नाही, हा नाच होणार आहे. चला इकडं ढोलकीपट्टू सत्यवान सकपाळ यांनी अनेक शक्तिशुरा शक्तितुरामध्ये ढोलकीनी गाजलेले आहेत, अनेक नाचलेले सुद्धा आहेत, बऱ्याच ढोलक्या वाजवले आहेत. आई इकडं आई इकडं पुरुष मंडळी आले आहेत बायकांचा नाच बघायला. चला नाचूया.
माझ्या बागेत जेवत होती, माझ्या बागेत जेवत होती, माझ्या बागेत जेवत होती, माझ्या बागेत जेवत होती. लातेने उडविली ताट रे राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. लातेने उडविला ताट राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. लातेने उडविला ताट राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. लातेने उडविला ताट राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. ओल्या केसांची मारली गाठ राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. माझ्या बागेत झोपत होती, माझ्या बागेत झोपत होती, माझ्या बागेत झोपत होती, माझ्या बागेत झोपत होती. लातेने उडविली खाट राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. लातेने उडवली पाट राधे नंदेने फिरवली पाट, राधे नंदेने फिरवली पाट. ओल्या केसांची मारली गाठ राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. केसांची मारली गाठ राधे नंदेने फिरवली पाठ, राधे नंदेने फिरवली पाठ. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर
पारी गा
सुपारी गा
गर गर
चिकनी सुपारी गा सुपारी गा
सुपारी गा सुपारी गा गर गर
चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. सावित्रे मल्हारी गा मल्हारी गा सत्यावर घोड्यावरी. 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 चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. मल्हारी गा शिरा घोड्यावरी. मल्हारी गा मल्हारी गा शिरा घोड्यावरी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. मल्हारी गा मल्हारी गा जगदीश घोड्यावरी. तुझे मल्हारी गा मल्हारी गा जगदीश घोड्यावरी. मल्हारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. चिकनी सुपारी गा सुपारी गा गर गर फिरक्या मारी. बापी तुझे मल्हारी गा मल्हारी गा रघुनाथ घोड्यावरी. बापी तुझे मल्हारी गा मल्हारी गा रघुनाथ घोड्यावरी.
मस्त की बुवानी फुलवलेला आहे. आता कोण बुवा? श्रेया काय मग सावी. आता नवीन नवीन नवरी आलेली आहे आमच्याकडं नारगोलीतून, खास नारगोलीतला काहीतरी ठसका होऊन जाऊ दे. सावी सावी वहिनी, हा हा लवकर.
सावी बोल सावी. बघा बघा आसूच्या मुलांचा थाट ग, बघा बघा आसूच्या मुलांचा थाट ग, बघा बघा आसूच्या मुलांचा थाट ग, बघा बघा आसूच्या मुलांचा थाट ग. सकाळी उठून कॉलेजची वाट ग, सकाळी उठून कॉलेजची वाट ग, सकाळी उठून कॉलेजची वाट ग, सकाळी उठून कॉलेजची वाट ग. साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग. बघा बघा आसूच्या मुलीचा थाट ग, बघा बघा आसूच्या मुलीचा थाट ग, बघा बघा आसूच्या मुलीचा थाट ग, बघा बघा आसूच्या मुलीचा थाट ग. सकाळी उठून कॉलेजची वाट ग, सकाळी उठून कॉलेजची वाट ग, सकाळी उठून कॉलेजची वाट ग, सकाळी उठून कॉलेजची वाट ग. साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग. बघा बघा आसूच्या पुरुषांचा थाट ग, बघा बघा आसूच्या पुरुषांचा थाट ग, बघा बघा आसूच्या पुरुषांचा थाट ग, बघा बघा आसूच्या पुरुषांचा थाट ग. सकाळी उठून जॉबची वाट ग, सकाळी उठून जॉबची वाट ग, सकाळी उठून गावाची वाट ग, सकाळी उठून गावाची वाट ग. साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग, साकली कल्याण फिरते राट ग. बघा बघा आसूच्या महिलांचा थाट ग, बघा बघा आसूच्या महिलांचा थाट ग, बघा बघा आसूच्या महिलांचा थाट ग, बघा बघा आसूच्या महिलांचा थाट ग. सकाळी उठून सड्याची वाट ग, सकाळी उठून सड्याची वाट ग, सकाळी उठून सड्याची वाट ग,
आता आमची काकी बोलते हा गाणं.
तर मित्रांनो, गावाकडे आता गणपती तर आहेत, गावाकडच्या वेगवेगळ्या पद्धती किंवा गावाकडचे सण आले ना की एक वेगळीच मजा असते. आता गणपती होते तर गणपतीमध्ये गावाकडचे पुरुष तर नाचतातच, पण महिलासुद्धा नाचतात. आमच्याच वाडीत नाही तर सगळीकडेच कोकणामध्ये सगळीकडेच महिला नाचतात. आणि त्यातलीशी थोडीशी आठवण किंवा यातली थोडीशी प संस्कृती गावच्या गावाकडच्या महिलांचं नृत्य जे पारंपरिक चालत आलेलं आणि त्याच्यातून जे बोल जे तुम्ही ऐकला असाल ते खूप ऐकण्यासारखं असतं आणि त्याच्यामध्ये काही ना काही संदेश असतं आणि त्याच्यामध्ये काही ना काही कोडं दडलेलं असतं जर महिलांच्या गाण्यात ऐकलं तर, आणि पुरुषांचे सुद्धा आमच्याकडे असतात ते. तर हे ऐकायला मजा असते आणि नाचसुद्धा बघायला मजा येते. प्रत्येका ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नाचतात. जसं आमच्याकडे सुद्धा आता आसूदला तेलेवाडीमध्ये हे नाच होतं. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.